रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
तिच्या डोई तुळशी वृंदावन, तीच सांगे संतांची थोर वचन, तिच्याच हाती व्यवस्थापन, तीच उभी करणे आरक्षण. आषाढी पायी वारी सोहळा तिच्या नजरेतून सांगणारी दैनिक प्रभातची विशेष मालिका पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत वारी तिचा आनंद सोहळा. प्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers. वारीच्या वाटेवर नाथ महाराजांची गवळण गाणारी ही पोर आपल्या गोड आवाजाने महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलीये. शिवानी रामदास शिंदे मूळची जालना जिल्ह्यातील घनसांगवी तालुक्यातील हातडी गावची. घरामध्ये वारकरी संप्रदायाची परंपरा. आजी आजोबांनंतर आई वडील आषाढी पायी वारी करू लागले.
आपल्या नातीने कीर्तनकार व्हावं, तिच्या हातून आपल्या थोर संतांची सेवा घडावी, अशी तिच्या आजी आजोबांची इच्छा. लहानपणापासूनच भजन, कीर्तन, गवळण कानावर पडू लागल्याने शिवानीला देखील संप्रदायाचा ओढा लागला. सध्या ती इयत्ता सातवीमध्ये असून वारकरी संप्रदायाचे शिक्षण घेते. विशेष म्हणजे शिवानीचा हा प्रथम वारी सोहळा आहे.
घरातील आजी आजोबा, आई वडील वारी सोहळ्यासाठी जात असत. त्यांच्याकडून वारी सोहळ्याची महती ती ऐकायची. मात्र यंदा तिला वारी सोहळा प्रत्यक्ष अनुभवायला भेटत असल्याचा आनंद मोठा असल्याचं ती सांगते. पहिल्यांदाच वारीला आलेल्या आणि गायलेल्या गवळणीमुळे घराघरात पोहोचलेल्या या चिमुकल्या शिवानी शिंदेची गोष्ट वारी तिचा आनंद सोहळा व्हिडिओ मालिकेच्या आजच्या भागातून.
माझं नाव शिवानी रामदास शिंदे. माझं गाव हातडी,
तालुका, जिल्हा?
अं, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
बर, काय वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेते तू?
हो.
किती वर्षापासून?
मी दोन वर्ष झाली मला.
हा, काय घरी कोणी आहे का, आई वडील वगैरे वारकरी संप्रदायात माळकरी?
हो, सगळेच घरी आहेत वारकरी संघ.
हा, मग तुला आवड कशी लागली ह्याची?
मला ते माझे सगळ्यात पहिल्यांदा आज आजोबा आणि आजी हे सगळ्यात पहिल्यांदा परमार्थ करत होते आणि मग त्यांनी आम्हाला अशी गोडी लावली परमार्थाची.
हा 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 हा, मग अ, तुमचा अभंग कोणी करत होतं का? अभंग गवळणी घरात कोणी?
अं, माझा भाऊ गात होता, तो छोटा आहे माझ्यावरून, तो गा हो.
तुझ्यापेक्षा छोटा आहे तो गवळण म्हणतो. बर, गावात भजनाला वगैरे जायचे, कीर्तन भजन असल्यास?
हो, आजोबा न्यायचे.
सप्ताह होतो तुमच्या गावात?
हो.
मग तिथं सप्त्यात म्हणायची का तू गवळण वगैरे काय?
हो.
हं. आता एक तुझी गवळण व्हायरल होती, माहिती आहे का तुला?
हो.
कोणती होती? एक आम्हाला म्हणून दाखवते गवळण.
हम्म.
Bank of Maharashtra, Bank of Maharashtra.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
कोणाची आहे गवळण ही?
ती ब- नाथ महाराजांची.
नाथ महाराजांची गवळण आहे. बर, वारकरी शिक्षणामध्ये काय काय शिकतो तू आता?
मी का कीर्तन, भजन, हरिपाठ, अजून भगवद्गीता, रामायण, शिवपुराण.
हा. वारीला आता किती पहिल्यांदाच आली का या आधी पण आलेली?
नाही, आमच्या घराची अशी परंपरा आहे, सगळ्यात पहिल्यांदा आजी आजोबा करत होते, त्याच्यानंतर माझे पप्पा करायला लागले आणि नंतर मी मी करायला लागले.
हा. मग आई वडील आजोबा संग केलती का वारी एखाद्या वेळेस?
नाही.
ह्या वर्षी पहिल्यांदा आली?
हो.
कसं आहे वारी सोहळा कसा चालला आता? अकरा बारा बारा तेरा दिवस झालेत.
एकदम छान.
हा. पाय दुखतात का? चालून चालून पाय दुखतात?
नाही.
भजन करत चालायचं.
हो.
मग आता काय पुढे भविष्यात काय व्हायचं तुला? शिक्षण शाळा शिकते का तू? नाही शाळेत शाळेत किती तुला आहे?
हा, सातवी.
सातवीला. शाळेत पण हुशार आहे का?
हो.
काय पुढे व्हायचं मग भविष्यात?
माझं अं, म्हणजे मला पुढे चालून असं करायचंय की माझ्याकडून सर्व संतांच्या संतांची सेवा घडली पाहिजे.
संतांचे जे अभंग आहेत त्याचा अर्थ लोकांना सांगायचा,
हो, संतांची सेवा घडली पाहिजे.
समाज प्रबोधन करायचं, कीर्तनकार होणार आहे.
हो. हो.
कीर्तन करते.
कसं संस्थेमध्ये दिवसभराचं कसं असतो? सकाळी उठलं तर झोपेपर्यंत काय काय करता तुम्ही?
सकाळी सहा पाच ते सहा स्ना स्नान असतं. त्याच्यानंतर पा- नाश्ता असतो.
नमस्कार.
त्याच्यानंतर प्र त्याच्या आधी प्रार्थना असते, नंतर नाश्ता असतो, नंतर अं, ज्ञानेश्वरीचा पाठ असतो आणि मग अकरा ते बारा, मग अकरा ते चार मग शाळा असती आणि मग तिथून आल्यावर हरिपाठ असतो. हरिपाठाच्या नंतर आ, जेवण असतं. जेवणच्या नं जेवणाच्या नंतर आम्ही आठ ते दहा आम्हाला अभ्यासाला असतो.
चालेल.
मग हे दोन्हीचा अभ्यास कसा होतो का व्यवस्थित?
शालेय अभ्यास म्हणजे आता आमच्या शाळा म्हणजे संस्थेत काय असं आहे, काही मुलींची सहा ते बारा शाळा आहे आणि काही मुलींची बारा ते चार शाळा आहे. म्हणून मग ज्या मुली शा सहा ते बारा शाळेत असतात त्या बा बारा वाजता घरी आल्या की संस्थेचा अभ्यास करतात आणि मग रात्री त्यांना आठ ते दहा वेळ असतो अभ्यासाला शाळे.
दोन्हीचा अभ्यास करायचा म्हणजे इकडं ज्ञानेश्वरीचा अभ्यास करायचा आणि इकडे शाळेचा पण अभ्यास करायचा होतं दोन्ही दोन्ही
हो. हो. हो.
चांगल्या गुणांनी पास होते का?
हो.
बरं. अजून काय वाटतंय वारी सोहळ्याबद्दल?
आनंद.
आनंद वाटतो, खूप छान वाटतंय, कारण पहिल्यांदा आले म्हणून.
हम्म. तू कीर्तनकार व्हावं, हे शिक्षण घ्यावं अशी कुणाची इच्छा होती घरात?
घरात आजी आजोबांची होती.
हा, आई वडिलांची
होती.
आवडतं भजन वगैरे करायला सगळं?
हो.
हा, तुमच्या गावातून एकटीच आहे का तू?
हा, चार जण आहेत आम्ही.
चालेल.
हा, गावातल्या एका गावातल्या आई वडिलांना सोडून करमत का आळंदीला?
हा. हो.
हम्म. महाराज वगैरे सगळे काळजी घेतात ना?
हो, म्हणजे एकदम आई वडिलांसारखा आमचे महाराज आम्हाला म्हणजे जीव लावतात.
काय सांगाल, वारी सोहळा सुरू आहे, आपली दिंडी दरवर्षी असते, कसा असतो प्रवास?
छान प्रवास आहे. ज्ञानोबारायांच्या समवेत हा प्रवास असल्यामुळे या प्रवासामध्ये वेदना, दुःख, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे. अगदी आनंद आहे आणि या आनंदाला दुग्ध शर्करा योग आहे. प्रतिवर्षी आपण वारीमध्ये सहभागी होतोच आणि वारीमध्ये सहभागी झाल्यानंतर भजन करत असतो. पण हे भजन करत असताना माझी एक मुलगी महाराष्ट्रभर प्रसिद्ध होते. यावर्षी डबल आनंद आहे वारीचा.
हम्म. आपण दरवर्षी वारीत सहभागी होतो?
हो, दरवर्षी वारीत सहभागी होतो. माझी सत्याहत्तर क्रमांकाची रथाच्या पाठीमागची दिंडी आहे. आम्ही प्रतिवर्षी माझ्या मुलीही असतात आणि मीही येतो.
किती मुली आहेत आपल्या संस्थेत?
माझ्या संस्थेत शंभर विद्यार्थिनी आहेत.
काय संस्थेचं नाव?
संस्थेचं नाव राजमाता मुलींची वारकरी शिक्षण संस्था आळंदीमध्येच आहे आणि सर्व मुली आहेत. शंभरच्या शंभर मुली वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेतात, शाळेचंही शिक्षण आणि सांप्रदायिकही शिक्षण घेतात.
काय काय त्यांना श- शिक्षण सांप्रदायिक दिलं?
प्रथमतः त्यांना वारकरी संप्रदायाची आचारसंहिता, हिंदू धर्माचे संस्कार, कारण आज आपण जर समाजामध्ये पाहिलं तर आपले काय संस्कार आहेत, आपल्या काय परंपरा आहेत, ह्या आपण विसरत चाललेलो आहेत. म्हणून मूळतः त्यांना पहिल्यांदा आपल्या वा हिंदू धर्माचे काय संस्कार आहेत, हिंदू धर्म कसा आहे, वारकरी संप्रदायाचे संतांचे विचार हे शिकवले जातात. त्याचबरोबर ज्ञानेश्वरी, गाथा, गीता, रामायण, भागवत, विचारसागर, वृत्तीप्रभाकर, ज्यांना ज्यांना जो जो विषय शक्य आहे अध्ययन करण्याचा तो त्यांना शिकवला जातो.
आता ही गवळण तुम्हीच शिकवली शिवानीला?
हो, आमच्या मिसेस म्हणजे सौभाग्यवती संगीत विशारद आहेत स्वरांजली हिंगे, आणि मग हे गाणं त्यांना शिकवतात, तर त्यांनी ही गवळण शिकवलेली आहे.
वारीच्या वाटेवर चालताना जीवन समृद्ध करणारे असे जिव्हाळ्याचे अनेक अनुभव येत असतात.
भेटूयात प्रभातच्या वारी तिचा आनंद सोहळा या विशेष व्हिडिओ मालिकेतून तिच्या एका नव्या कहाणीसह.